या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
सर्वांना नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा ही नंदुरबार जिल्ह्यातील एक अग्रगण्य अशी बाजार समिती आहे. या बाजार समितीच्या पंच्याहत्तराव्या स्थापना वर्षाच्या निमित्ताने विविध कामांचे लोकार्पण, भूमिपूजन आणि भव्य असा शेतकरी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रवेशद्वाराचं काम असेल किंवा ओपन स्पेसचं काम असेल किंवा रोड रस्ते विद्युतीकरण आहे, व्यापारी गाळे आहेत किंवा एक चांगलं शेड आम्ही शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी बांधलेलं आहे. अशा साधारण वीस कोटीच्या कामांचा हा उपक्रम असून त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा आयोजित झालेला आहे. माझी या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक असतील, ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, हितचिंतक असतील, आपण सर्वांनी आपला आशीर्वाद देऊन मागच्या अडीच वर्षापूर्वी या कृषी उत्पन्न बाजार समितीची सेवा करण्याची संधी आम्हाला दिलेली आहे आणि योगायोगाने पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. याला आपण सर्व या परिसरातील बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने करतो. गावोगावी आम्ही आमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहेत, परंतु काही कारणास्तव पत्रिका पोहोचल्या नाहीत किंवा आमचं निमंत्रण पोहोचलं नाही, तरी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतोय की आपण या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. सोहळा दिनांक बारा तारखेला सकाळी दहा वाजता म्हणजे रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. मान्यवर याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी सर्वांना पुनश्च एकदा आमच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
शिंदखेडा तालुक्यातील शिवाल येथे जयंती.
महादेव येथे समस्त.